लाडक्या बहिणींनो, 15वा हप्ता म्हणजेच सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा 10 ऑक्टोबरपासून सुरू झाला आहे. हजारो बहिणींना पैसे मिळाले आहेत, पण अशा लाखो बहिणी ठरल्या आहेत ज्यांना अजूनही सप्टेंबरचा हप्ता जमा झाला नाही. तसेच काही बहिणींना फक्त सप्टेंबरचा हप्ता मिळाला, पण त्यांचे मागचे राहिलेले पैसे म्हणजेच जून, जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळाले नाहीत. तर मग अशा बहिणींनी नेमकं काय करायचं आहे? ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत त्यांनी नेमकं काय करावं? सप्टेंबरचा हप्ता आणि तुमचे मागचे राहिलेले पैसे मिळवण्यासाठी काय करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये देणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना पडताळणीनंतर त्यांचा फॉर्म पात्र ठरलेला असूनही लाभ मिळालेला नाहीये, ज्या बहिणींनी KYC केली तरीही मागचे पैसे मिळाले नाहीयेत, ज्यांचा लाभ बंद झालाय, अशा बहिणींनी सुद्धा काय करावं ही अतिशय महत्त्वाची माहिती आज व्हिडिओमध्ये 2 मिनिटात देणार आहे. तसेच तुमच्या समस्या सोडवण्यासाठी एक नंबर दिलेला, एक नंबर सरकारने सुरू केलेला आहे, तो नंबर देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे, कारण त्या नंबरवर जर कॉल केला तर तिथे तुमच्या सगळ्या समस्या सुटणार आहे आणि तुम्हाला सगळे पैसे मिळणार आहेत. तो क्रमांक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येणार आहे. लक्षात घ्या, पैसे मिळाल्यानंतर महिला खुश होत, पण ज्या महिलांना पैसे मिळतच नाही, ज्या महिला अपात्र झाल्या त्यांचे पैसे कधी मिळणार आहेत, त्यांना पात्र होण्यासाठी कोणत्या नंबरला कॉल करायचा आहे, ज्यांचे मागचे पैसे बाकी राहिले त्यांनी नेमकं काय करायचं आहे, तर अशा सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरे देण्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. हा एकच व्हिडिओ जो आहे की जो जर व्यवस्थित ऐकला तर तुमचे पैसे आयुष्यभर सुरू राहतात, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक नंबर देणार आहे, त्या नंबरवर फक्त फोन करायचा जो सरकारने चालू केलाय आणि तिथं काय बोलायचं की जेणेकरून तुमचे सगळे पैसे मिळतील हे तुम्हाला सांगणार आहे. टप्प्याटप्प्याने माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक पाहायचा आहे. आजचा सर्वात पहिला प्रश्न लाडक्या बहिणीने विचारलंय की मला सप्टेंबरचा हप्ता का जमा झाला नाही, मी अपात्र झाले आहे का, मला कसे समजेल मी अपात्र झाले आहे, तसेच अपात्र बहिणींची पडताळणी झाली का, या प्रश्नाची माहिती आपण घेतो. आता पहा, तुम्हाला हप्ता का मिळाला नाही याचे उत्तर तुमच्या पडताळणीमध्ये लपले. आता आपण सगळ्या बहिणींची पडताळणी झाली आहे का, तर नाही. म्हणजेच काय, काही ठिकाणी पडताळणी झाली आहे आणि अजून काही ठिकाणी पडताळणी व्हायचीच आहे. म्हणजेच काय, सरकारने नाहक घोळ करणं सुरू केलं आहे आणि ज्यामुळेच माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असंख्य प्रश्न निर्माण झालेले आहेत. ज्या बहिणींना पैशाची गरज होती, ज्या बहिणींना नितांत पैशाची गरज होती त्या बहिणींना पैसे नाही आहेत आणि ज्यांच्याकडे सगळं आहे, कार आहे, बंगला आहे, नोकर आहे, चाकर आहे, त्यांना पैसे पैसे येत आहेत. हे काय, सरकारला माझा प्रश्न आहे माझ्या बहिणींच्या वतीने की हे काय चालू केलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा, पडताळणी सुरू आहे. पडताळणी झाली का? पूर्णपणे नाही. पण लाडक्या बहिणींनो तुम्ही विचार करा, त्या 3.5 महिन्यांमध्ये ज्या बहिणींची पडताळणी झाली त्यांचे तर फॉर्म पात्र ठरले, मग पात्र ठरले तर त्यांना लाभ मिळाला का? अजूनही नाही.
काही बहिणींचे मी मेसेजेस बघितले की हो ताई, आम्हाला जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाही आहे, पण आम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळालेला आहे. मला असं म्हणायचं आहे, ज्या बहिणी पात्र होत्या पडताळणीनंतर त्यांना पैसे अजूनही वाटप झालेले नाहीयेत, पण काही बहिणींना ते मिळाले. मग हा तर प्रश्न दूरच राहिला की ज्या बहिणींची पडताळणी झालेली नाही त्यांना तर अजूनही पैसे मिळाले नाहीत, बरोबर? आणि सोबतच पत्ता जो म्हणतो आपण की लाखाचा अजूनही नाही, म्हणजेच काय की हे सरकार झोपलेलं आहे का? त्या बहिणींना जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 4 महिने झाले आणि हे 15 दिवस संपले सप्टेंबरचे, तरीसुद्धा लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नाहीयेत. मग हे सरकार झोपलेलं आहे का? लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जागं होणं गरजेचं आहे. तुम्ही जर अशाच शांत बसून राहिला तर हे सरकार एक दिवस आपल्या ज्याही अपात्र बहिणी 27 लाख होत्या त्यांचं मानधन बंद करण्याच्या मार्गावर आहे. म्हणून आपल्याला जागं होणं गरजेचं आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण की अजूनही काही लाडक्या बहिणींनी प्रश्न विचारले होते की ज्या बहिणींना 12वा, 13वा, 14वा हप्ता मिळालेला होता, म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट हप्ता, त्यांना सप्टेंबर हप्ता मिळालेला नाहीये, मग वितरण थांबलेले आहे का? तर याचं उत्तर आहे, वितरण थांबलेलं नाहीये. वितरण थांबलेलं नाही. काल वितरण सुरू होतं का? म्हणजेच शनिवारी वितरण सुरू होतं का? तर काल असा आपल्याला ठोस मेसेज आलेला आहे, पण मला असं वाटतं की काही ठिकाणी कालही वितरण झाले, पण आज आहे रविवार, बरोबर? आज तर आज वितरण होणार नाही. म्हणून ज्या बहिणींना 13 हप्ते मिळालेले आहेत त्यांनी घाबरू नका. त्यांना उद्या आणि परवा म्हणजे सोमवारी आणि मंगळवारी काय मिळणार आहे? मिळणार म्हणजे मिळणार. ज्या बहिणींना 13 हप्ता मिळाला त्यांना उद्या किंवा परवा पैसे मिळणार म्हणजे मिळणार. सर्वात आधी मला लाडक्या बहिणींच्या प्रश्नांना आता पुन्हा दुजोरा द्यायचा आहे. जून आणि जुलैचा लाभ थांबवलेला आहे. हो, जून आणि जुलैच्या हप्त्याचा लाभ थांबवलेला आहे, कारण पडताळणी झालेली नाही. पडताळणी झालेली नाही, झालेली नाही. जेव्हा ही पडताळणी होईल तेव्हा जाऊन जून आणि जुलैचा हप्ता तुम्हाला मिळणार याची खात्री आपल्याला आहे लाडक्या बहिणींनो, बरोबर? जून आणि जुलैचा हप्ता तुम्हाला दिला जाईल, घाबरू नका. सोबतच तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता दिला गेलेला नसेल तर तुम्हाला सप्टेंबरचाही हप्ता दिला जाईल, हे सुद्धा आपल्याला काही वृत्तपत्रांमधून किंवा सरकारी माध्यमांमधून माहिती पडलेली आहे. फक्त एवढीच गरज आहे की पडताळणी होणं गरजेचं आहे. तर मग पडताळणी का बरं होत नाहीये याचं उत्तर सरकारकडेच आहे, बाकी कोणाकडेच नाही.
लाडक्या बहिणींनो, 15वा हप्ता म्हणजेच सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा 10 ऑक्टोबरपासून सुरू झाला आहे. हजारो बहिणींना पैसे मिळाले आहेत, पण अशा लाखो बहिणी ठरल्या आहेत ज्यांना अजूनही सप्टेंबरचा हप्ता जमा झाला नाही.
तसेच काही बहिणींना फक्त सप्टेंबरचा हप्ता मिळाला, पण त्यांचे मागचे राहिलेले पैसे म्हणजेच जून, जुलै आणि ऑगस्टचे पैसे मिळाले नाहीत. तर मग अशा बहिणींनी नेमकं काय करायचं आहे? ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत त्यांनी नेमकं काय करावं? सप्टेंबरचा हप्ता आणि तुमचे मागचे राहिलेले पैसे मिळवण्यासाठी काय करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये देणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना पडताळणीनंतर त्यांचा फॉर्म पात्र ठरलेला असूनही लाभ मिळालेला नाही, ज्या बहिणींनी KYC केली तरीही मागचे पैसे मिळाले नाहीयेत, ज्यांचा लाभ बंद झालाय, अशा बहिणींनी सुद्धा काय करावं ही अतिशय महत्त्वाची माहिती आज व्हिडिओमध्ये 2 मिनिटात देणार आहे. तसेच तुमच्या समस्या सोडवण्यासाठी एक नंबर दिलेला आहे. एक नंबर सरकारने सुरू केलेला आहे. तो नंबर देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे, कारण त्या नंबरवर जर कॉल केला तर तिथे तुमच्या सगळ्या समस्या सुटणार आहेत आणि तुम्हाला सगळे पैसे मिळणार आहेत. तो क्रमांक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येणार आहे. लक्षात घ्या, पैसे मिळाल्यानंतर महिला खुश होतात, पण ज्या महिलांना पैसे मिळतच नाहीत, ज्या महिला अपात्र झाल्या त्यांचे पैसे कधी मिळणार आहेत, त्यांना पात्र होण्यासाठी कोणत्या नंबरला कॉल करायचा आहे, ज्यांचे मागचे पैसे बाकी राहिले त्यांनी नेमकं काय करायचं आहे, तर अशा सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरे देण्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. हा एकच व्हिडिओ जो आहे की जो जर व्यवस्थित ऐकला तर तुमचे पैसे आयुष्यभर सुरू राहतील. कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक नंबर देणार आहे, त्या नंबरवर फक्त फोन करायचा जो सरकारने चालू केलाय आणि तिथं काय बोलायचं की जेणेकरून तुमचे सगळे पैसे मिळतील हे तुम्हाला सांगणार आहे. टप्प्याटप्प्याने माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक पाहायचा आहे. आजचा सर्वात पहिला प्रश्न लाडक्या बहिणीने विचारलंय की मला सप्टेंबरचा हप्ता का जमा झाला नाही? मी अपात्र झाले आहे का? मला कसे समजेल मी अपात्र झाले आहे? तसेच अपात्र बहिणींची पडताळणी झाली का? या प्रश्नाची माहिती आपण घेत. आता पहा, तुम्हाला हप्ता का मिळाला नाही याचे उत्तर तुमच्या पडताळणीमध्ये लपलेले आहे. आता आपण सगळ्या बहिणींची पडताळणी झाली आहे का? तर नाही. म्हणजेच काय, काही ठिकाणी पडताळणी झाली आहे आणि अजून काही ठिकाणी पडताळणी व्हायचीच आहे. म्हणजेच काय, सरकारने नाहक घोळ करणं सुरू केलं आहे आणि ज्यामुळेच माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असंख्य प्रश्न निर्माण झालेले आहेत. ज्या बहिणींना पैशाची गरज होती, ज्या बहिणींना नितांत पैशाची गरज होती त्या बहिणींना पैसे नाही आहेत आणि ज्यांच्याकडे सगळं आहे, कार आहे, बंगला आहे, नोकर आहे, चाकर आहे, त्यांना पैसे पैसे येत आहेत. हे काय सरकारला माझा प्रश्न आहे माझ्या बहिणींच्या वतीने की हे काय चालू केलेलं आहे? तर लाडक्या बहिणींनो बघा, पडताळणी सुरू आहे. पडताळणी झाली का? पूर्णपणे नाही. पण लाडक्या बहिणींनो तुम्ही विचार करा, त्या 3.5 महिन्यांमध्ये ज्या बहिणींची पडताळणी झाली त्यांचे तर फॉर्म पात्र ठरले, मग पात्र ठरले तर त्यांना लाभ मिळाला का? अजूनही नाही.
काही बहिणींचे मी मेसेजेस बघितले की हो ताई, आम्हाला जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाही आहे, पण आम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळालेला आहे. मला असं म्हणायचं आहे, ज्या बहिणी पात्र होत्या पडताळणीनंतर त्यांना पैसे अजूनही वाटप झालेले नाहीयेत, पण काही बहिणींना ते मिळाले. मग हा तर प्रश्न दूरच राहिला की ज्या बहिणींची पडताळणी झालेली नाही त्यांना तर अजूनही पैसे मिळाले नाहीत, बरोबर? आणि सोबतच पत्ता जो म्हणतो आपण की लाखाचा अजूनही नाही, म्हणजेच काय की हे सरकार झोपलेलं आहे का? त्या बहिणींना जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 4 महिने झाले आणि हे 15 दिवस संपले सप्टेंबरचे, तरीसुद्धा लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नाहीयेत. मग हे सरकार झोपलेलं आहे का? लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जागं होणं गरजेचं आहे. तुम्ही जर अशाच शांत बसून राहिला तर हे सरकार एक दिवस आपल्या ज्याही अपात्र बहिणी 27 लाख होत्या त्यांचं मानधन बंद करण्याच्या मार्गावर आहे. म्हणून आपल्याला जागं होणं गरजेचं आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण की अजूनही काही लाडक्या बहिणींनी प्रश्न विचारले होते की ज्या बहिणींना 12वा, 13वा, 14वा हप्ता मिळालेला होता, म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट हप्ता, त्यांना सप्टेंबर हप्ता मिळालेला नाहीये. मग वितरण थांबलेले आहे का? तर याचं उत्तर आहे, वितरण थांबलेलं नाहीये. वितरण थांबलेलं नाही. काल वितरण सुरू होतं का? म्हणजेच शनिवारी वितरण सुरू होतं का? तर काल असा आपल्याला ठोस मेसेज आलेला आहे, पण मला असं वाटतं की काही ठिकाणी कालही वितरण झाले, पण आज आहे रविवार, बरोबर? आज तर आज वितरण होणार नाही. म्हणून ज्या बहिणींना 13 हप्ते मिळालेले आहेत त्यांनी घाबरू नका. त्यांना उद्या आणि परवा म्हणजे सोमवारी आणि मंगळवारी काय मिळणार आहे? मिळणार म्हणजे मिळणार. ज्या बहिणींना 13 हप्ता मिळाला त्यांना उद्या किंवा परवा पैसे मिळणार म्हणजे मिळणार. सर्वात आधी मला लाडक्या बहिणींच्या प्रश्नांना आता पुन्हा दुजोरा द्यायचा आहे. जून आणि जुलैचा लाभ थांबवलेला आहे. जून आणि जुलैच्या हप्त्याचा लाभ थांबवलेला, कारण पडताळणी झालेली नाही. पडताळणी झालेली नाही, झालेली नाही. जेव्हा ही पडताळणी होईल तेव्हा जाऊन जून आणि जुलैचा हप्ता तुम्हाला मिळणार याची खात्री आपल्याला आहे लाडक्या बहिणींनो, बरोबर? आणि जुलैचा हप्ता तुम्हाला दिला जाईल, घाबरू नका. सोबतच तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता दिला गेलेला नसेल तर तुम्हाला सप्टेंबरचाही हप्ता दिला जाईल, हे सुद्धा आपल्याला काही वृत्तपत्रांमधून किंवा सरकारी माध्यमांमधून माहिती पडलेली आहे. फक्त एवढीच गरज आहे की पडताळणी होणं गरजेचं आहे. तर मग पडताळणी का बरं होत नाहीये याचं उत्तर सरकारकडेच आहे, बाकी कोणाकडेच नाही.